रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सभासदांसाठी उच्च प्रतीची रजई दिवाळी भेट स्वरूपात वितरण. श्री देव वैजनाथ शिक्षक पतसंस्थेचा स्तुत्य उपक्रम. श्री देव वैजनाथ शिक्षक सहकारी पतसंस्था पाटणे फाटा मजरे कार्वे या संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीनंतर नूतन संचालक मंडळांच्या कारकिर्दीतील पहिलीच दिवाळी भेट सर्वांचं लक्ष वेधून घेणारी ठरली. यावर्षी सर्व सभासदांसाठी उच्च प्रतीची रजई दिवाळी भेट स्वरूपात वितरणाचा कार्यक्रम आज संस्था कार्यालयात पार पडला.
प्राथमिक शिक्षक संघ अध्यक्ष व कार्यकारिणी, संस्था सुकाणू कमिटी, संस्था सल्लागार मंडळ यांच्या उपस्थितीत श्री देव वैजनाथ पतसंस्था संचालक मंडळ व कर्मचारी यांनी कार्यक्रम पार पाडला. अल्पावधीत निस्वार्थीपणे निरपेक्ष कार्य करून सभासदांना उत्कृष्ट व आकर्षक भेट देण्याच्या उपक्रमाबद्दल तालुका संघाचे अध्यक्ष सदानंद पाटील, शिक्षक संघाचे मार्गदर्शक नारायण गिरी यांच्यासह उपस्थित सर्वांनीच कौतुक केलं. कार्यक्रमासाठी महिला आघाडी अध्यक्षा स्वाती जोशी, सरचिटणीस उज्ज्वला चिंचनगी, सरिता इंगळे, आसावरी बल्लाळ यांच्यासह संघटनेचे कार्याध्यक्ष महेश जांबोटकर, कोषाध्यक्ष संदीप म्हाडगुत यांच्यासह सभासद व पदाधिकारी उपस्थित होते. संस्थेचे चेअरमन मनोहर नाईक यांनी स्वागत केलं. व्हाईस चेअरमन दयानंद पवार यांनी आभार मानले. दशरथ आतवाडकर यांनी सूत्रसंचालन केलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.